नमस्कार. आज सहावा अध्याय, शेहेचाळीसावा गीतेचा श्लोक. तपस्विभ्योधिको योगी ज्ञानीभ्योपि मतोधिकः कर्मीभ्यश्चाधिको योगी तस्मात् योगी भवार्जुन. असं श्रीकृष्ण म्हणतायत की तू यो योगी होऊन जा. ज्या गोष्टी करतात तपस्वी, ज्ञानी लोक, योगी लोक आणि कर्मठ लोक सगळेच्या सगळे प्रयत्न करतायत, तर तसं तू योगी होऊन राहा. ठीक आहे, आपण सर्व ओव्या वाचू आणि कसं तू योगी होऊ शकतो असं ज्ञानेश्वर महाराज कसं सांगतायत ते बघू. ज्या लाभाची आशा करुणी धैर्य भाऊंचा भरोसा, घालीत षटकर्मांचा धारसा कर्मनिष्ठ. कर्मनिष्ठ पूर्ण षटकर्म, सहा कर्म करून योगी व्हायचा प्रयत्न करतायत. का जे एकी वस्तू लागी बाणुनी ज्ञानाची वज्रांगी, झुंजत प्रपंची प्रपंचेशी समरंगी ज्ञानी एगा. ज्ञानी लोक असतात ते ज्ञानाचं कवच घालून प्रपंचात उतरून योगी व्हायचा, सतत योगी व्हायचा प्रयत्न करतात, राहायचा आणि योगी व्हायचा पण प्रयत्न करतात. अथवा निलागे निसरडा तपोदुर्गाचा आडकडा झोंबती तपिये चाडा जयाचिया, की निसरड्या कड्यावरनं घसरणार आहे असा तपोदुर्ग चढून जायचा जे तपोनिष्ठ लोक आहेत प्रयत्न करतात, ते जो प्रयत्न करतात योगी व्हायचा तो तू होऊन राहा, कारण की तुला मी सहज साध्य करून दिलेला आहे. जे भजती यांसी भज्य, याज्ञिकांचे याज्य, एवं ते जे पूज्य सकाळ सदा, की याज्ञिक लोक यज्ञ करतायत ज्या सिद्ध तत्वाला, सिद्ध पुरुषाला प्राप्त करायला आणि सिद्ध व्हायला, तोच तो योगी आहे, तसा तू होऊन राहा, ते तुला मी सहज साध्य करून दिलेलं आहे. त्याची तो आपण स्वय जहा जहाला निर्वाण, जे साधकांचे कारण सिद्ध तत्व, ते जे सिद्ध तत्व आहे ते स्वतःहून होऊन राहणं साधकांचं जे साध्य आहे ते तू स्वतः योगी होऊन राहा, सारखं सांगताय. म्हणून एक कर्मनिष्ठा वंद्यू, कर्मनिष्ठांना जे वंद्य आहे तो योगी तू होऊन राहा. तो ज्ञानियांसी वेद्यू, जो ज्ञानियांकरता जो स्वसंवेद्य आहे त्याच्याशी ते एकरूप व्हायचा प्रयत्न करताय, तसा तू योगी होऊन राहा. तापसांचा आद्यू तपो तपोनाथू, की सर्व तापसी लोकांचा जो तपोनाथू आहे, भगवान शंकर म्हणा कोणी म्हणा, की तसा तू तपोनाथ होऊन राहा, योगी होऊन राहा सतत, कारण की मी तुला सहज साध्य करून दिलेल्या या पूर्ण गीतेच्या सर्व अध्यायांमधून. पै जीव परमात्म संगमा, जीवाचा परमात्माशी संग, जयाचे येणे झाले मनोधर्म धर्मा, तो शरीराची परिमहिमा ऐसे पावे. की मनोधर्माने तू योगनिष्ठ होऊन जा, परमात्म्याशी संग कर, सतत त्याच्याशी एकरूप राहा आणि शरीर जे आहे ते तर राहणारच आहे, ते पण परमात्म्याशी एकरूप होऊन जाईल असं तू होऊन जा, असा योगी होऊन जा. कारण की मन, बुद्धी, अहंकार सगळंच्या सगळं भगवंताशी एकरूप झालं, योगी झालो, भक्त झालं, त्याच्यापासून आपण विलग्न होऊ शकलो तर शरीरासकट पण आपण परमात्मा तत्वात झालो की नाही. काय सुंदर सांगितलंय बघा. म्हणून या कारणे तू ते मी सदा म्हणे योगी होय अंतःकरणे पंडुकुमारा. म्हणून अर्जुना याच करता तुला सदा सांगतोय की तू अंतःकरणाने, मनाने, बुद्धीने सर्वपरी तू भगवंताशी एकरूप होऊन जा, योगी होऊन जा, भक्त होऊन जा आणि तिथेच तुझं सर्वस्व आहे. तसं आपण व्हायचा प्रयत्न करू, सतत राहायचा प्रयत्न करू. चला, धन्यवाद.